दुप्पट तिप्पट फुलणारी आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी एकदम अशी बिस्किटासारखी ही शंकरपाळी खुसखुशीत तयार होते. इथं मी अर्धा किलो प्रमाणात ही शंकरपाळी बनवलेली आहे आणि वजनी आणि याचं वाटी असं दोन्ही प्रमाण मी इथं अगदी परफेक्ट प्रमाणात सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने जर ही शंकरपाळी केली तर तुमची शंकरपाळी नक्कीच अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी बिस्किटासारखी एकदम खुसखुशीत तयार होणार. आणि हीच खुसखुशीत होण्यासाठी यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक देखील सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अर्धा किलो प्रमाणात शंकरपाळी करून बघा. तर सुरुवातीला मी तुम्हाला वजनी प्रमाण सांगणार आहे. तर इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यासाठी इथं मी 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे, 120 ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि 120 ग्रॅम पाणी घेतलेलं आहे आणि थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. आणि तूप घेताना आपल्याला थोडं असं नॉर्मलच टेम्परेचरचं तूप घ्यायचं आहे. तूप एकदम असं आपल्याला घट्ट देखील घ्यायचं नाही किंवा एकदम असं आपल्याला पातळ देखील घ्यायचं नाही. अशा पद्धतीनेच आपल्याला तूप हे वजनी प्रमाणाने मोजून घ्यायचं. आता वाटीचे प्रमाण तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी घरातली आपली जी छोटी आमटीची वाटी असते या वाटीनेच मी इथं 5 वाटी हा मैदा घेतलेला आहे. तर 5 वाटी मैदा घेतला, त्याच वाटीने इथं मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडीशी इथं मी वेलची पावडर घेतलेली आहे. म्हणजेच तुम्हाला मी वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाण अगदी हे परफेक्ट सांगितलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रमाणाने बनवला तर शंकरपाळी अगदीही तुमची परफेक्ट होणारच. तर सुरुवातीला आपल्याला भांड्यामध्ये काय करायचं आहे, 1 वाटी पाणी आणि 1.5 वाटी जी आपण साखर घेतली ती साखर घेऊन आपल्याला ही साखर फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आपल्याला या साखरेचा पाक करायचा नाही, फक्त आपल्याला साखर विरघळूपर्यंत आपल्याला गॅस चालू करायचा आहे. साधारण 1-2 मिनिटातच आपली साखर विरघळून होते आणि साखर विरघळली की आपल्याला लगेच गॅस इथं बंद करायचा आहे. आपल्याला इथं पाक साखरेचा करायचा नाही. आणि त्यानंतर आता आपल्याला या पाण्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून आपल्याला पुन्हा असं छान मिक्स करायचं आहे आणि हे साखरेचं पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम नको, आपल्याला पूर्णपणे हे पाणी थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण इकडं पीठ देखील मळून घेऊया. त्यासाठी अर्धा किलो मैदा आपल्याला सुरुवातीला चाळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पीठ अशा पद्धतीने घेऊन आपल्याला सगळा हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. इथं मैदा सगळा चाळून आपला झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं चवीसाठी नकळत आपल्याला एक चिमटभर आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला थोडं आपण मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण यामध्ये कडकडीत असं आपल्याला तूप घालून गरम करून घ्यायचं आहे. आपण 1 वाटी 5 वाटी मैदा घेतला होता तर 1 वाटी आपण इथं तूप घेतलेलं आहे. तर हे तूप आपल्याला कडकडीत असं गरम करायचं आहे आणि त्यानंतर हे तूप आपल्याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे थोडंसं चमच्याने इथं मिक्स करून मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता हे हाताने तूप छान असं मैद्याला चोळून घ्यायचं. 1-2 मिनिट तुम्ही ही स्टेप नक्की करायची, कारण तूप मैद्याला अगदी असं छान चोळून घ्यायचं, यामुळे आपली ही शंकरपाळी एकदम अशी खुसखुशीत होते. त्यामुळे हे सुरुवातीचे जे 2 मिनिट जे आहेत पीठ चोळण्याचे, हे जे आपल्याला स्टेप नक्की ही स्टेप एक आपल्याला करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपला गोळा बनायला लागला की समजायचं की यामधलं आपण जे तूप घातलं ते अगदी परफेक्ट आहे. अशा पद्धतीने गोळा बनायला लागला की आणि त्यानंतर काय करायचं, थोडा थोडा मैदा घेऊन आपल्याला अशा पद्धतीने हाताने देखील चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप मैद्याला सगळीकडे असं एकसारखं लागेल. म्हणून थोडं थोडं आपल्याला हा मैदा आपल्याला असा तुपामध्ये चोळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता इकडं हे साखरेचं पाणी देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थोडं थोडं आपल्याला हे साखरेचं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळताना एकदम असं आपल्याला घट्ट देखील मळायचं नाही, कारण आपण थोडा वेळ हे पीठ ठेवल्यानंतर ते अजून घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला पीठ मळताना आपल्याला थोडंसं हे सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि एकदम पण साखरेचं पाणी घालायचं नाही, लागेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की या पिठाला अगदी क्रॅक्स असं किती भरपूर आलेले आहेत. या क्रॅक्समुळेच आपली ही शंकरपाळी आहे ना ती अगदी अशी खुसखुशीत होते आणि दुप्पट तिप्पट ही शंकरपाळी या क्रॅक्समुळेच फुलते. तर पीठ आपलं छान असं आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचं आहे आणि जास्त देखील एकसारखं हे पीठ अगदी मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने याला मळून घ्यायचं आणि साधारण एक 15 ते 20 मिनिटच आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त वेळ देखील ठेवायचं नाही, नाहीतर हे पीठ जास्त घट्ट व्हायला चालू होतं. एक 15 ते 20 मिनिटच हे पीठ फक्त आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. आता त्यानंतर थोडं थोडं आपल्याला पीठ घेऊन याचा गोळा अशा पद्धतीने बनवून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला एकदम जेवढं पातळ लाटता येईल तेवढं आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. अगदी जास्त घट्ट देखील नाही, तुम्हाला जेवढं लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं. पण हे पीठ कसं होतं, घट्ट झाल्यामुळे लाटताना थोडंसं प्रेस करून हे पीठ लाटावं लागतं. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पोळी लाटून झाली की अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं की या रोल केल्यामुळे आपल्या शंकरपाळीला लेयर्स भरपूर येतात, म्हणून ही ट्रिक नक्की करायची. आणि याच्याऐवजी तुम्ही दुसरी पद्धत सांगते, तुम्ही चपातीची आपण जशी घडी बनवतो त्या पद्धतीने जरी घडी बनवली तर त्याच्या देखील लेयर्स आपल्या अगदी भरपूर येतात. आता पुन्हा याचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जे रोल केला याच्यामुळे आपल्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत आणि लेयर्स याला भरपूर येतात. आता पुन्हा हा गोळा केल्यानंतर आपल्याला पुन्हा याची अशी पोळी लाटून घ्यायची आणि लाटताना एकदम जाड देखील करायची नाही किंवा एकदम पातळ देखील करायची नाही, मीडियम अशी आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकता की याच्यावरती जे क्रॅक्स आलेत ना याच्यामुळेच आपली शंकरपाळी ही एकदम अशी खुसखुशीत आणि लेयर्सवाली भरपूर येते. आता मी जास्त जाड साईज देखील केलेली नाही किंवा जास्त पातळ देखील केलेली नाही. आता याच्या आपण काय करूया, कडा आपल्या कट करून घेऊया आणि साईडचं जे पीठ जे आहे ते आपण पुन्हा दुसऱ्या पिठामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये इथं शंकरपाळी कट करून घ्यायची. इथं मी चौकोनी साईजच्या आपल्या अशा पद्धतीने मी शंकरपाळ्या इथं कट करून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही या शंकरपाळीची साईज बघू शकता, मी अगदी जास्त जाड देखील ठेवलेली नाही किंवा अगदी पातळ देखील ठेवलेली नाही, मीडियम अशी शंकरपाळी करून घेतलेली आहे. आणि तेल आपल्याला जास्त गरम करायचं नाही, थोडंसं गरम झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये थोड्या थोड्या शंकरपाळ्या घालून घ्यायच्या. आणि शंकरपाळी टाकल्यानंतर लगेच आपल्या या शंकरपाळ्या हलवायच्या नाहीत, कारण तेलामध्ये या सुटू शकतात.
म्हणून शंकरपाळी जास्त हलवायची नाही. साधारण एखादा मिनिट झाला ना की त्यानंतरच त्याला थोडंसं साईडला करून घ्यायचं, जेणेकरून ज्या एकमेकावर शंकरपाळी जर पडलेली असेल तर ती थोडीशी वेगळी होईल. म्हणून थोडंसं याला अगदी शंकरपाळी टाकल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला थोडं चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला पूर्णपणे लो करायचा आहे. तुम्ही बघू शकता एखादा मिनिट झाल्यानंतरच या शंकरपाळीला लेयर्स किती आलेले आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी. तुम्ही बघू शकताय की शंकरपाळीला आपल्या आत्ताच किती अशा लेयर्स आलेल्या आहेत. आणि शंकरपाळी तळताना अजिबात गॅस फुल्ल करायचा नाही आपल्याला, लो गॅसवरच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. थोडासा शंकरपाळी तळण्यासाठी वेळ लागतो, पण जर लो गॅसवर शंकरपाळी तळली तर ती एकदम अशी खुसखुशीत आणि दुप्पट तिप्पट अशी आपली ही शंकरपाळी फुलते. आणि सारखं हलवलं तर काय होतं तर ती शंकरपाळी तेलात विरघळू शकते. एक साधारण 4-5 मिनिट झालेले आहेत आणि शंकरपाळी छान अशी आपली तळून झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं मी अशा पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या या अर्धा किलोच्या इथं बनवून घेतलेल्या आहेत आणि याला लेयर्स किती आलेले आहेत तुम्ही बघू शकताय. आणि आपण जी कट केलेली शंकरपाळी होती आणि त्यानंतर तळलेली जी शंकरपाळी याची तुम्ही साईज बघू शकता. आपण या साईजची कट करून घेतलेली होती आणि फुलून कशी साईज याची झालेली आहे तुम्ही बघू शकताय. आणि शंकरपाळी तळताना थोडी ती 4-5 मिनिटांनंतर ब्राऊन व्हायला लागली की आपल्याला पटकन लगेच ही शंकरपाळी काढून घ्यायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ही जास्त डार्क होऊ शकते, म्हणून सुरुवातीला सॉफ्ट कलरवरच आपल्याला ही शंकरपाळी काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली ही खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.